राज्यात शासकीय पट्टे वाटपासंदर्भात मोठा निर्णय घेण्यात आला असून शासकीय जमिनीवर राहणाऱ्या आता कायमस्वरूपी पट्टे देण्यात येणार आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी ही माहिती Bramhpuri येथील कार्यक्रमात दिली. राज्य सरकारकडून नागरिक आणि शेतकऱ्यांच्या हितासाठी अनेक महत्त्वाचे निर्णय जाहीर करण्यात आले आहेत. राज्य सरकारने नवीन शासन निर्णय काढत शासकीय जमिनीवर राहणाऱ्या कायमस्वरूपी पट्टे देण्याची तरतूद केलेली आहे. झुडपी जंगल जमिनीवर राहणाऱ्यांनाही लवकरच पट्टे देण्यात येणार असल्याची घोषणा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली. Bramhpuri येथे आयोजित कार्यक्रमात शासकीय पट्टे, प्रमाणपत्रे आणि कृषी साहित्याचे वाटप करण्यात आले. तहसीलदारांना दर महिन्याला बैठक घेण्याच्या सूचना देण्यात आल्या असून भूमी अभिलेख विभागाच्या सदणेसाठी नागरिकांकडून पैसे घेतले जाणार नाहीत. राज्यातील दोन लाख झुडपी जंगल भागातील नागरिकांना पुढील सहा महिन्यात पट्टे मिळणार आहेत. लाडकी बहीण योजनेअंतर्गत अडीच कोटी बहिणींना पुढील पाच वर्ष लाभ देण्यात येते. तसेच राज्यातील पंचेचाळीस लाख शेतकऱ्यांना पाच वर्षापर्यंत विजेचे बिल आकारले जाणार नाही. गरजू शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ मिळणार असून ही योजना तीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत लागू राहील. पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस पूर्वीच्या अनधिकृत लेआउट मधील घरे आणि प्लॉट कायदेशीर करण्यात येणार. अवैध वाळू वाहतूक आणि साठवणुकीवर कठोर कारवाईचे आदेश देण्यात आले आहेत. प्रत्येक महसूल मंडळात चार महिन्यात एकदा विशेष शिबिर आयोजित करून नागरिकांना सेवा पोहोचवली जाणार आहे. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना पंचनाम्यानुसार अनुदान, धानाचे चुकारे आणि बोनस मिळणार आहे. ज्या लाभार्थ्यांचे खाते ऑनलाईन नाहीत त्यांच्याकडे तलाठी घरोघरी जाऊन खाते ऑनलाईन करणार आहेत. महसूल मंत्री बावनकुळे यांनी स्पष्ट केले की पुढील पाच वर्षात राज्यातील एकही नागरिक शासनाच्या योजनेपासून वंचित राहणार नाही. News Xpress करिता चंद्रपूरवरून मिथुन मेश्राम यांची बातमी.
भंडारा के आगामी नगर परिषद चुनाव को देखते हुए मुख्य अधिकारी करण कुमार चौहान ने समस्त भंडारा वासियों से लोकतंत्र के इस पर्व में बड़ी संख्या में मतदान करने की अपील की है. उन्होंने कहा, मैं अपना हर काम छोड़कर सबसे पहले मतदान करूंगा. चौहान ने नागरिकों से आग्रह किया है कि वे अपने मताधिकार का उपयोग कर एक मजबूत और जनहितैषी नगर परिषद का निर्माण करें. नगर परिषद भंडारा की आगामी चुनाव प्रक्रिया को लेकर नागरिकों में अब उत्साह बढ़ता दिखाई दे रहा है.